सर, काय सांगाल, दोन दिवसांनी विधान भवनात आलेला आहात, कुठेतरी अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती की sudhir mungantiwar नाराज आहेत आणि त्यांच्या माध्यमातून पुन्हा कधी म्हणजे हिवाळी अधिवेशन तरी त्यांच्या माध्यमातून घेण्यात येणार नाही, ते कधी या अधिवेशनाला सहभागी नसणार आहेत.
नाही नाही, गैरसमज होता. साधारणपणे लोकांना असं वाटतं की पद गेल्याने कोणी दुःखी होतं. पद गेल्याने दुःखी होणारा कार्यकर्ता मी नाही. मी चौथ्या वर्गात असताना माझ्यावर रोज काय म्हणायचं हे जे श्लोक सांगितले त्या श्लोकापैकी एक श्लोक होता, नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो पुण्यभूमी जेचाच कामी, पडो देह माझा सदा तिने मी. हे चौथ्या वर्गापासून मी रोज आजही म्हणतो. हा भाव माझ्या रक्तारक्ताच्या थेंबात आहे. मी कशाला पद आहे नाही आहे, मी आमदार नाही का? आहे ना. आज या महाराष्ट्रामध्ये जे सौभाग्यशाली दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्याच्यापैकी मी एक आहे. पक्षाने काही विचार केला असेल, फक्त दोन दिवस मी सभागृहात न येण्याचं एक साधं कारण आहे आणि ते कारण म्हणजे पद आल्यानंतर अनेक लोक भेटायला येतात. पण मला या गोष्टीचा आनंद आहे आणि खुशी आहे की पद गेल्यावर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला जे लोक भेटायला येत होते, मी पार्टीच्या कार्यालयात बसून त्यांची भेट घेत होतो. तर मला वाटतं की हे माझं कर्तव्य आहे. जर प्रेम करणारे कार्यकर्ते इतक्या प्रेमाने मला भेटायला येत आहे, कोणी एस एम एस करताय, कोणी फोन करताय, तर त्या सर्वांची भेट घेणं हे मला वाटतं की माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी पूर्ण केली.
मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडल्यानंतर दोन नावं चर्चेत राहिली. त्याआधी तुमचं नाव चर्चेतच होतं sudhir mungantiwar आणि दुसरं नाव छगन भुजबळ. कुठेतरी ज्येष्ठ नेत्यांवरतीच हा अन्याय केला गेलाय असं म्हण हा असं म्हटलं जातं.
काय मंत्रीपद न मिळणं हा अन्याय आहे? मग चौदा कोटी लोकांना न्याय द्यावा लागेल मंत्री म्हणून. हा अन्याय आहे का मंत्रीपद न मिळणं?
नाही, पण ज्येष्ठ नेते आहात.
मग तुम्हालाही मंत्री नाही केलं.
नाही नाही माझा सोडा सर, म्हणजे
हो, असा आहे हा भाव तुम्ही मनात आणता म्हणून आहे. तुम्ही मनात हा भाव का आणता हो की मंत्री पद म्हणजे आयुष्यातलं अंतिम सत्य आहे? मग हे अंतिम सत्य जर असेल तर मग रोटेशननुसार दर आठवड्याला आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना संधी देत जाऊ, असं असतं का हो? असं आहे, राज्याच्या प्रगतीसाठी ज्या ज्या आमदारांना मंत्रिपदाची शपथ देणं गरजेचं वाटतं त्यांना त्यांना शपथ दिली जाते की राज्याच्या प्रगतीमध्ये या या विभागाचं नेतृत्व करत त्यांनी विभागाला न्याय द्यावा. तर आता मी इतके वर्ष काम केलं तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की अजून कोणी जर नवीन माणसाला त्यांनी काम दिलं म्हणून मी नाराज असण्याचं काय कारण आहे?
ही गोष्ट तुम्हाला आधी माहिती होती की तुम्हाला मंत्रिपद मिळणार नाही? फडणवीसांशी काही संवाद साधला होता, मुख्यमंत्री काय म्हणाले होते तुम्हाला?
नाही, असं मला हे माहित नव्हतं माझं मंत्रिपदात नाव नाही. मला हे सांगण्यात आलं होतं की तुमचं नाव पाठवलंय.
म्हणजे वरती विचार केला जाईल असं.
नाही, माझं नाव पाठवलं एवढं सांगितलं, तुमचं नाव होईल असं सांगितलं, ठीक आहे, नाही झालं. योग्य निर्णय पक्ष योग्य क्षणी करतो. शेवटी पक्षाने दिलेली जबाबदारी जर आपण सांभाळतो तर पक्षाने एखादी जबाबदारी काढली तर तेवढ्याच आनंदात राहायचं आहे. तुम्हाला या अगोदर जबाबदारी दिली तेव्हा आनंदात, आणि आता मात्र तुम्ही कोणाला नाराज राहून नाराजी व्यक्त करणं हे गैर आहे.
मग अ, अ, गडकरींच्या भेटीला गेलेला, तिथे काय घडलं? कारण की
नाही, गडकरींच्या भेटीला प्रत्येक अधिवेशनात मी जातो. फक्त आता मंत्रीपद गेल्यानंतर तुम्हाला वाटलं की मी गडकरींशी काहीतरी चर्चा करायला गेलो, मला गडकरींनी जेवायला बोलवलं, जेवायला गेलो. आता मंत्रीपद गेलं म्हणून त्यांचं जेवणही नाकारायचं का? शेवटी ते दर अधिवेशनात मला एक दिवस बोलवतात. मग ते यावेळी दिवस निघाला, मी रिकामा होतो. मी म्हटलं साहेब मी आता येतो. ते म्हणाले कधीतरी ये. म्हटलं मी येतो. मग जेवण केलं छानपैकी आम्ही. तर प्रत्येक गोष्ट काही पदाशी जोडली गेली पाहिजे चर्चा, हे आवश्यक नाही आहे. अशा अनेक गोष्टी असतात, हा अशा अनेक गोष्टी असतात की ज्या आपण आनंदाने स्वीकारायच्या असतात. आणि आनंद चित्रपट तर मी तीनदा पाहिला. त्या आनंद चित्रपटात तो डायलॉग किती सुंदर आहे, बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नाही. आणि मी माझ्या कामावर निश्चितपणे मला आनंद आहे की मी जी कामं केली, ज्या ज्या मंत्रालयाची जबाबदारी मला दिली, मी ते मंत्रालय पूर्ण शक्तीने सांभाळलं. आणि हे माझ्या तोंडून विचारू नका, मी असा वनमंत्री होतो की ज्या वनमंत्र्याचा सत्कार पद गेल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन पूर्ण महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांनी माझा सत्कार केला. तर मला असं वाटतं की असं फार कमी लोकांच्या नशिबात येतं, ते माझ्या नशिबात आहे तर त्याचा आनंद साजरा.
नवी जबाबदारी काय देण्यात येणार आहे अशी चर्चा आहे. अ, कुठेतरी अ, काहीतरी नवीन खातं मिळेल किंवा काय असं काय अ, मिळ- अ,
नवीन खात्याचा तर प्रश्नच उपस्थित होत नाही. आता कुठं मंत्रिमंडळ आहे?
हो, नाही नाही सॉरी, म्हणजे अ,
हा नवीन जबाबदारी संघटना किंवा अशी असू शकेल, तेव्हा बघू. जी जबाबदारी दिल्या जाईल ते मी पूर्ण शक्तीने पूर्ण करेन.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्यासाठी. आपल्यासोबत
तुम्ही एकत्र घ्या ना, असं काय करताय सर?
आपल्यासोबत sudhir mungantiwar होते. गेल्या दोन दिवसांपासून ते या अधिवेशनामध्ये नव्हते, त्यामुळे कुठेतरी अशी चर्चा झाली होती की sudhir mungantiwar नाराज आहेत, परंतु त्यांनी या संपूर्ण गोष्टींवरती आपल्यासोबत संवाद साधला, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. नागपूरहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.